तुम्हाला अशी लाजबीज नाही वाटत का आपण कोणच्या मागे हिंडतोय का काय? हा? आता जर एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणला भजन गेलं उडत, तुला लागली रशाची सवय, खायचं असेल तर खाय नाही तर मर. मग तो आला दिंडीत आमच्या बोखांडी. बरं इकडं आल्यावर दिंडीत आल्यावर का तो नीट राहतो का? दिले एका दिंडीच्या दोन दिंड्या करून, या दिंड्या फुटल्या का म्हणून मग महाराज दिंड्या फुटल्या म्हणजे भजने नाही वाढले. नुसतं एखाद्याला म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणला तू दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. अजून 5 वर्ष नाही या दिंड्यावाल्यांना असे दिवस येणारे महाराज, यांना एकट्याला झेंडा घेऊन जावा लागेल, लोकच नाही. चला थोडं पुढं, हा चला थोडं पुढं, कुठं राहतो आपण, गेलो बंबाला सगळं. हा कटेवर आहे, लाकडात अग्नी आहे, घर्षण कर, तुम्ही काय काळजी करायची नाही. ती ऊसात साखर आहे, प्रक्रिया कर, दुधात लोणी आहे, क्रिया कर. जगात देव आहे, साधना कर. आणि म्हणून.